नमस्कार मित्रांनो, सहज इथं बसलेलो आणि अगोदरची आठवण झाली, कारण की ह्या जागा मित्रांनो आम्ही सर्व इतकं खेळलेलो ना, तुम्हाला दाखवतो. हे दोघं जण बसलोय सहज इथं, हे बघा. आणि आठवण झाली कारण की अगोदरचे दिवस आठवलं. तर तुम्ही हे बघितलं असेल हे झाड केवळ आहे, हे आम्ही याला म्हणतो पिपरचं झाड. तर तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन. हे आता सध्या काय झालं, इथं कचराही टाकलाय आणि इथं आत्ता एवढ्या वर्षी झालं असेल हे टाकलेलं दगडी. तर अगोदर मित्रांनो प्लेन होतं आणि झाड दिसतंय तुम्हाला एवढं मोठं. तर ह्या झाडा मित्रांनो मी सुरपारंब्या खेळायचो. हे काय इथनं मी आहे का नाही इथनं उतरायचो खाली, मी तो का तिथनं एक उतरायचो. आणि इकडून पण एक फांटी होती, पण ती फांटी तुटली वाऱ्याने. इतकी मजा यायची ना, खूप मजा खूप. आणि अगोदर दिवस आठवले त्यामुळं ते व्हिडिओ काढला मित्रांनो. त्या साईडला बघू शकता, ही साईड आता कसं सगळं इकडं कहाणी टाकली म्हणजे ही पाहू शकता नारळ टंपे टाकलेत. आणि इथं हा इथं बुडे इथं इतकं भारी बसाय आहे ना, तुम्ही पाहू शकता. इथं इथं आम्ही दगडी बिगड टाकला, हे बघा इथं दगड इथं बसायला प्लेन. आणि इथे एक इथं आम्ही बसायला केलं तर मग दाखवतो काही बघा, इथं एक दगड हे दिसतोय का, प्लेन बसायला गेलं. आणि आता सध्या मित्रांनो काय झाले माहिती का, अगोदर दिवस आठवलं आणि आता सध्या सर्व पोर आहेत ना कुठं कामाला बिमाला सर्व लागलेत, त्याच्यामुळे आता सध्या मित्रांनो एवढं कोण नसतं त्याच्यामुळे. तर तुम्हाला माहिती आहेच, खूप दिवस मित्रांनो इकडं खूप म्हणजे लय काय काय खेळलो आम्ही इथं. आम्ही तुम्हाला माहिती आहेच ऊस असतो का नाही, ऊसाच्या मित्रांनो आपण बारक्या बारक्या ऊस कट करून आहे ना ते ट्रॅक्टर ट्रायल करायचो आणि त्यात बारका बारका कट करून ऊसाचं ते टाकून पण खेळायचो, लय मजा यायची लय. तुम्ही पाहू शकता इकडे झाडे, इकडं असं मस्तपैकी वातावरण. इकडे बघा मित्र बसला इकडं, इकडं झाडं उंबराचं, ह्या झाडं इतकं खेळायचो ना खूप म्हणजे खूप इतकी आठवण आली ना तुम्हाला दाखवतो तरी पुढे जाऊन आम्ही कसं करतो बसायला ते. आता सध्या एवढं हे सगळं हे झालं. हे बघा हा इथं इथं कसं केलं बघा, हा इथं दगड बिगड टाकून मस्त बाईक बसायला केलं. इथं इतकी मजा यायची ना, इथं सर्व पोरं बसायचो आम्ही. हा इथं एक बसायचा गेम खेळत पबजी, इथं एक जण परत बघा इथं एक टाकलाय दगड, तुम्हाला दाखवतो. हा काही दिसतो का दगड, हा काही इथं बसायचो तिथं. परत ह्या कोपऱ्यात एक टाक टाकलाय दगड, हा इथं इथं बसायचो, खूप मजा यायची इथं. ह्याच्यावर चढून जायचो वर, इतकी मजा यायची ना. तर आता सध्या मित्रांनो एवढे कोण नसतात ऊन आता येतात बरं का उन्हाळ्याचं, पण आता सर्व कामाला लागले असल्यामुळे एवढं आता कोण येत नाही. पण अगोदरची मित्रांनो अगोदर खूप मजा यायची. तर ती सहज मित्रांनो काढला तुम्हाला दाखवा. इकडे बघा पक्षी बिक्षी बसतात इथं मस्त पैकी झाडं खूप भारी. तर आजच्या मित्रांनो व्हिडिओवर सुद्धा तर चला.